पनवेलमधनं एक मोठी बातमी येते. पनवेलच्या एमजीएम हॉस्पिटलमधील निवासी डॉक्टर संपावरती गेलेत. हॉस्पिटलमधील ब्रदरनं डॉक्टरला मारहाण केलेली आहे. मारहाणीची वरिष्ठ अधिकारी आणि पोलीस दखल घेत नसल्यामुळे डॉक्टरांनी हा संप पुकारलेला आहे. निवासी डॉक्टरांच्या संपानं रुग्णांचे हाल होत आहेत. निखिल चव्हाण प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. निखिल, नेमका काय हा प्रकार आहे, कशावरनं हा वाद सुरू झालाय?
जे निवासी डॉक्टर आहेत ते संपावरती गेलेले आहेत आणि त्याचं कारण म्हणजे गेल्या 1 ते 2 दिवसापूर्वी हॉस्पिटलमधील एका ब्रदरने निवासी डॉक्टर याला बेदम मारहाण केलेली आहे आणि ह्या मारहाणी केल्याच्या नंतर त्या ब्रदरवरती कोणतीही ऍक्शन आहे ती घेण्यात आलेली नाहीये. त्यामुळे हा संपूर्णपणे जो संप आहे तो निवासी डॉक्टर यांच्या माध्यमातून केला गेलेला आहे. निवासी डॉक्टर आहेत त्यांनी वरिष्ठ अधिकारी असतील किंवा मॅनेजमेंट असेल त्याच्याकडे देखील तक्रार केली, परंतु स्थानिक त्या ठिकाणी कामाला आहे, स्थानिक ब्रदर त्या ठिकाणी कामाला आहे म्हणून त्या ठिकाणी कारवाई होत नाहीये असं देखील या ठिकाणी जे निवासी डॉक्टर आहेत त्यांचं म्हणणं आहे.
बरं.
त्यामुळे हे संपूर्णपणे त्यांना न्याय मिळण्यासाठी आज एमजीएम हॉस्पिटल येथे या निवासी डॉक्टरांनी एक दिवसीय संप आहे तो पुकारलेला आहे आणि अनेक घोषणाबाजी आहेत त्या hospital आवारातच या ठिकाणी देण्यात येत आहेत. 100हून अधिक निवासी डॉक्टर या ठिकाणी संपावरती बसलेले आहेत. त्यामुळे ज्या मागण्या आहेत त्या मागत आहेत आणि मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत अशाच प्रकारचं आंदोलन सुरू ठेवणार असेल असं देखील निवासी डॉक्टर यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. अनेक निवासी डॉक्टर या ठिकाणी वास्तव्यास येत असतात, म्हणजे अनेक बाहेरून जे डॉक्टर आहेत ते शिकण्यासाठी या ठिकाणी येत असतात, परंतु अशा प्रकारचं.
बरोबर, हो, बरोबर. आणि या डॉक्टरांच्या संपामुळे अर्थातच या सगळ्या रुग्णांचे हाल होत आहेत. धन्यवाद निखिल या सविस्तर माहितीसाठी.